श्रावण म्हणजे भक्तीचा महिना अशीच आपली समजूत आहे, नाही का? पण खरं तर श्रावण म्हणजे असा एक महिना जिथं प्रत्येक गोष्टीमागं लपलेलं आहे शुद्ध विज्ञान. आपण चुकून जरी श्रावणात Nonveg खाल्लं तर
श्रावणात चिकन खातोयस मेल्या?
हा आईचा ओरडा तुम्ही अनुभवलाच असेल. तेव्हा वाटतं की Nonveg खाल्लं तरी काय होणार आहे, ही सगळी तर अंधश्रद्धा आहे.
पण आता आईला कोण सांगणार आहे?
अरे पण थांबा, त्यामागचं कारण हे फक्त धार्मिक नाही तर आपल्या शरीराच्या आणि निसर्गाच्या आरोग्याशी थेट संबंधित आहे बरं का. पावसाळ्यात आपली पचनशक्ती सर्वात कमकुवत होते. आता याच वेळी जर जड अन्न म्हणजे मांसाहार खाल्ला तर तो नीट पचत नाही आणि गॅस, ॲसिडिटी, स्किनच्या समस्या हे सगळं वाढतं. वरून मांसाहार हे तामसी अन्न असल्यामुळे मन अस्वस्थ आणि चिडचिड होते. पण याही पुढे जाऊन पाहिलं तर हे नियम केवळ आपल्या शरीरापुरते मर्यादित नाहीत, तर निसर्गाच्या प्रजनन प्रक्रियेशीही जोडलेले आहेत. मासे याच काळात अंडी घालतात. हा त्यांचा प्रजननाचा सर्वात नाजूक काळ असतो. म्हणून भारत सरकार एक स्पेसिफिक काळ मासेमारीवर बंदी घालतो, कारण या काळात मासेमारी केली तर त्यांच्या वंशवृद्धीवर आळा घालणंच नाही का? आणि हेच नियम कोंबड्यांनाही लागू पडतात बरं का. श्रावणात वातावरण दमट असतं, प्रकाश कमी असतो, त्यामुळे त्यांच्या शरीरात हार्मोनल बदल होतात. निसर्ग त्यांना सांगतो, थांब, विश्रांती घे आणि पुढच्या जीवनाची तयारी कर. तसेच श्रावणात गवतावर आलेली कीड देखील बकरी, मेंढ्या खात असल्यामुळे त्यांना विशेष आजार होण्याच्या संभावना असतात. आणि इंटरेस्टिंग म्हणजे याच श्रावणात घडली होती एक पौराणिक पण अत्यंत अर्थपूर्ण घटना, समुद्रमंथन. देव आणि दानवांनी क्षीरसागराचं मंथन केलं आणि सर्वप्रथम बाहेर आलं हलाहल, एक भयंकर विष. संपूर्ण सृष्टीचं जीवन संकटात आलं होतं. तेव्हा कोणताही विचार न करता आपल्या शंकरांनी ते विष आपल्या कंठात अडकवलं. तुम्हाला माहितीच असेल.
त्यामुळेच त्यांचं नाव नीलकंठ पडलं.
आणि तेव्हापासून त्यांना थंडावा आणि शांत वाटावं म्हणून आपण श्रावण महिन्यात दूध, पाणी आणि बेल अर्पण करतो. हा त्यांचा त्याग, संयम आणि संपूर्ण सृष्टीसाठी घेतलेली जबाबदारी आपण पुसतो. आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे शंकरांना पशुपतीनाथ सुद्धा म्हणलं जातं, म्हणजेच प्राण्यांचे रक्षक. म्हणूनच श्रावण महिना हा त्यांना समर्पित मानला जातो आणि ह्या काळात मांसाहार पूर्णपणे टाळला जातो बरं का. श्रावण हा फक्त धार्मिक नव्हे तर आध्यात्मिक महिना सुद्धा आहे बरं का. त्यामुळे घरातील बरीचशी शुभकार्य जसे की सत्यनारायण पूजा आणि इत्यादी याच महिन्यात पार पडली जातात. पण हा श्रावण इथेच संपत नाही, झाडं आणि भाज्यांचंही याच काळात नवं उगम होतं. श्रावण म्हणजे पावसाची झड आणि क्षणात येणारं ऊन. अशा वातावरणात दोडका, भोपळा, घोसाळी, कारली यांच्यासारख्या अनेक पावसाळी भाज्या जोमाने वाढतात. हे हवामान त्यांचं पुनरुत्पादन सुरू करतो.
त्यांना फुलं येतात आणि बीज धारणेची प्रक्रिया सुरू होते. आणखीन एक खास गोष्ट म्हणजे श्रावण हा फर्टिलिटी मंथ मानला जातो. निसर्गाचं बीजोरोपण, प्राण्यांचं प्रजनन आणि स्त्रियांचं नवा संजीवनीचं स्वागत. म्हणजे नवविवाहित स्त्रिया तर छान मंगळागौर खेळतात. गाणे, शंकराचं विषपान, सात्विक आहार, मास्याचं प्रजनन, कोंबड्यांच्या विश्रांतीचा काळ आणि भाज्यांचं फुलणं, हे सगळं म्हणजे श्रावण. आणि अशाच आपल्या परंपरांच्या मागचं खरं विज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी Wedding Ghar ला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच.